प्राध्यापक Dr.Mahendra Patil SPDM महाविद्यालयामध्ये राज्यशास्त्र विषयाचा विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहे. आज आपण वृत्तपत्र स्वातंत्र्य आणि भारतीय राज्यघटना या महत्त्वपूर्ण टॉपिक जे आहेत या टॉपिकवर चर्चा करणार आहोत. वर्तमानपत्र हा लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला जातो, कारण जगातल्या विविध देशांमध्ये लोकशाही यशस्वी होण्यामागे वर्तमानपत्र स्वातंत्र्याचा खूप मोठा वाटा आहे. म्हणून वर्तमानपत्र स्वातंत्र्याचा समावेश जगातल्या अनेक देशांच्या घटनेमध्ये केलेला आहे. भारताच्या राज्यघटनेमध्ये देखील वर्तमानपत्र स्वातंत्र्य जे आहे ते वर्तमानपत्र स्वातंत्र्याचा समावेश जो आहे तो समावेश केलेला आहे. भारतीय संविधानाचं कलम 19(1) आणि अनुसार भारतीय नागरिकांना विचार, भाषण, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा मूलभूत अधिकार जो आहे तो दिलेला आहे. म्हणून भारतामध्ये जी वेगवेगळी न्यायालय आहेत, सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय, यांनी वेगवेगळे जे निकाल दिलेले आहेत त्या निकालामध्ये स्पष्ट असं म्हटलेलं आहे की घटनेचं कलम 19(1) अ या कलमामध्ये वृत्तपत्र स्वातंत्र्याचा समावेश जो आहे तो समावेश केलेला आहे. आविष्कार स्वातंत्र्य, वृत्तपत्र स्वातंत्र्य किंवा मुद्रण स्वातंत्र्य याचा जो अधिकार दिलेला आहे तो याचा अधिकार फक्त भारतीय नागरिकांपुरता मर्यादित केलेला आहे. म्हणजे वृत्तपत्र स्वातंत्र्याबद्दल घटनेत अशी स्पष्ट नोंद नसली तरी वृत्तपत्र स्वातंत्र्य हा घटनेमधला भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा भाग न्यायालयाने मानलेला आहे. कारण वेगवेगळ्या न्यायालयांमध्ये याबद्दलचे खटले जे आहेत ते खटले चाललेले आहेत आणि या खटल्याचा निकाल देताना भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट मत व्यक्त केलेलं आहे की भारतीय राज्यघटनेचं 19(1) जे कलम आहे या कलमामध्ये जो अभिव्यक्ती स्वातंत्र्य जे दिलेलं आहे या अभिव्यक्ती स्वातंत्र्यालाच प्रसार माध्यमांचं स्वातंत्र्य किंवा मुद्रण स्वातंत्र्य किंवा प्रसिद्धी माध्यमाच्या स्वातंत्र्याचा त्याच्यामध्ये समावेश केलेला आहे. म्हणून वृत्तपत्र स्वातंत्र्य हा भारतीय राज्यघटनेने दिलेला एक मौलिक किंवा मूलभूत अधिकार आहे हे न्यायालयांनी अनेक निकालांमध्ये स्पष्ट केलेलं आहे.
तसंच वर्तमानपत्र स्वातंत्र्य हा जरी घटनेने दिलेला एक मूलभूत अधिकार असला तरी वृत्तपत्र चालवणं हा एक व्यवसाय आहे आणि हा उद्योग असल्या कारणाने त्याच्यावर काही व्यावसायिक बंधनं लादण्याचा अधिकार जो आहे तो व्यावसायिक बंधनं लादण्याचा अधिकार हा शासनाला जे आहे ते शासनाला दिलेला दिसून येतो. आणि याचा विचार करून शासनाने काही व्यावसायिक बंधनं जी आहेत ती व्यावसायिक बंधनं देखील लादलेली आहेत. माझ्या चॅनलवर जे पहिल्यांदा आलेले आहेत त्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा जो बटन आहे तो दाबण्यास विसरू नये, जेणेकरून माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन जी आहे ती नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल. आता जे वर्तमानपत्र स्वातंत्र्य आहे, या वर्तमानपत्र स्वातंत्र्य आणि न्यायालयाची या संदर्भातली भूमिका काय ते लक्षात घेणं गरजेचं आहे. कारण भारतामध्ये जे वर्तमानपत्र स्वातंत्र्य दिलं गेलं आहे या वर्तमानपत्र स्वातंत्र्यामध्ये न्यायालयाची भूमिका अत्यंत महत्वाची मानली जाते. कारण भारताच्या राज्यघटनेमध्ये वर्तमानपत्र स्वातंत्र्य या नावाने या स्वातंत्र्याचा उल्लेख केलेला नाही. कारण भारतीय राज्यघटनेचं कलम 19(2) जे आहे या 19(2) मध्ये भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर वाजवी बंधनं लादण्याचा अधिकार हा शासनाला बहाल केलेला आहे. म्हणजे शासनाने 19व्या कलमामध्ये जी सप्त स्वातंत्र्य दिलेले आहेत या सप्त स्वातंत्र्याचा सर्वांना मुक्तपणे उपभोग घेण्याचा अधिकार दिलेला नाही, तर त्याच्यावर काही बंधनं जी आहेत ती बंधनं लादलेली आहेत आणि या बंधनांचा उल्लेख 19(2) या कलमामध्ये दिलेला आहे. परंतु बंधनं लादण्याचा अधिकार जरी शासनाला बहाल केलेला असला तरी या बंधनांमुळे व्यक्तीच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा जर संकोच होत असेल तर ही बंधनं अवैध ठरवण्याचा म्हणजे रद्द ठरवण्याचा अधिकार हा सर्वोच्च न्यायालयाला आहे. याचं उत्तम उदाहरण आहे बेनेट कोलमन कंपनी खटला, जो 1972 मध्ये अत्यंत गाजलेला खटला होता वर्तमानपत्र स्वातंत्र्याबद्दल. या खटल्याचा निकाल देताना सर्वोच्च न्यायालयाने अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा संकोच करणारी बंधनं शासनाला लावता येणार नाही असा स्पष्ट निकाल दिलेला आहे. आणि माध्यमांचं स्वातंत्र्य 1950 साली सर्वोच्च न्यायालयाने एका खटल्याचा निकाल देताना असं स्पष्ट म्हटलेलं आहे की माध्यम स्वातंत्र्य जे आहे हा माध्यम स्वातंत्र्य हा लोकशाहीचा पाया आहे.
आणि माध्यम स्वातंत्र्य हा लोकशाहीचा पाया असल्या कारणाने माध्यम स्वातंत्र्य जे आहे ते संकुचित करण्याचा अधिकार जो आहे तो संकुचित करण्याचा अधिकार हा कोणालाही नाही, म्हणजे शासनाला सुद्धा नाही. म्हणजे वर्तमानपत्राच्या प्रसारावर, मतप्रदर्शनावर सेन्सॉरशिप लावण्याचा अधिकार जो आहे किंवा सेन्सॉरशिप आणण्याचा जो प्रकार आहे तो देखील अयोग्य आहे असं न्यायालयाने नमूद केलेलं आहे. विशेषतः सकाळ पेपर विरुद्ध केंद्र सरकार या प्रकरणामध्ये वृत्तपत्राची पृष्ठ संख्या, पुरवणी संख्या, जाहिरातींचा आकारमान इत्यादी क्षेत्रावर निर्बंध लादण्याचा जो सरकारी निर्णय आहे या सरकारी निर्णयाला आव्हान जे आहे ते आव्हान देण्यात आलं होतं. आणि वृत्तपत्रांवर निर्बंध लावताना कलम 19(6 नुसार हे निर्बंध लावलेले आहेत असं सरकारने आपली बाजू जी आहे ती न्यायालयामध्ये मांडताना सांगितलं होतं. पण सरकारने न्यायालयाचं मत अमान्य केलं, कारण बातमी प्रसारण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य हिरावून घेण्याचा अधिकार शासनाला असूच शकत नाही हे न्यायालयांनी विविध निकालाच्या माध्यमातून स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे सरकार जरी अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या विरोधात असलं तरी न्यायालयांनी नेहमीच वर्तमानपत्र स्वातंत्र्याची बूज राखणारे निर्णय जे आहेत ते निर्णय घेतलेले आहेत. म्हणजे भारताच्या न्यायालयांनी वर्तमानपत्र स्वातंत्र्य जे आहे त्या वर्तमानपत्र स्वातंत्र्याला अत्यंत महत्वाचं स्थान जे आहे ते अत्यंत महत्वाचं स्थान हे दिलेलं आहे. आता वृत्तपत्र स्वातंत्र्य आणि कायदे मंडळाचे विशेष अधिकार हा जो मुद्दा आहे हा देखील अत्यंत महत्वाचा मानला जातो, कारण घटनेच्या कलम 194 नुसार संसदेला काही विशेष अधिकार दिलेले आहेत आणि 105 नुसार विधिमंडळांना काही विशेष अधिकार दिलेले आहेत. म्हणजे भारतामध्ये जे कायदे मंडळ आहेत, संसद आणि विधिमंडळ यांना काही विशेष अधिकार दिलेले आहेत. या विशेष अधिकारानुसार सभागृहाच्या कामकाजाचा वृत्तांत प्रसिद्ध करण्याचा अधिकार जो आहे तो अधिकार सभागृहाला आहे आणि सभागृहाच्या परवानगीने हा वृत्तांत वर्तमानपत्र किंवा प्रसिद्धी माध्यमे प्रसिद्ध करू शकतात. या संदर्भात भारताच्या संसदेने the parliamentary proceeding कायदा ऍक्ट 1956 जो आहे हा संमत केलेला आहे आणि या कायद्यानुसार संसदेच्या कोणत्याही सभागृहाचा वृत्तांत वर्तमानपत्रांना प्रसिद्ध करण्याची या कायद्याने परवानगी दिली आहे. म्हणजे सभागृहाच्या परवानगीने सभागृहाच्या कामकाजाचा वृत्तांत किंवा बातमी प्रसिद्ध करण्याची वर्तमानपत्राला the parliamentary proceeding या कायद्यानुसार परवानगी आहे. मात्र तो वृत्तांत सत्य असला पाहिजे, लोकहितासाठी प्रसिद्ध जो आहे तो प्रसिद्ध केला असला पाहिजे, अशी अट जी आहे ती अशी अट ही टाकलेली दिसून येते. म्हणजे वर्तमानपत्रांना वृत्तांत प्रसिद्ध करता येतो, तो प्रसिद्ध करताना मात्र काही काळजी घेणे आवश्यक आहे. त्याच्यामध्ये मग वर्तमानपत्रांनी दुष्टबुद्धीने किंवा अयोग्य हेतूने जर तो वृत्तांत प्रसिद्ध केला असेल तर संबंधित वर्तमानपत्राच्या विरोधात दिवाणी किंवा फौजदारी किंवा न्यायालयीन प्रक्रिया जी आहे ती न्यायालयीन प्रक्रिया केली जाऊ शकते. तसंच शासनाकडून अधिकृतरित्या प्राप्त न झालेली शोधपत्रिकेच्या माध्यमातून मिळालेली जी गोपनीय माहिती जी आहे ती जर वर्तमानपत्रात प्रसिद्ध केली असेल तर वर्तमानपत्रांवर कायदेशीर कारवाई करण्याचा अधिकार जो आहे तो कायदेशीर करण्याचा अधिकार हा शासनाला दिलेला आहे. म्हणजे वर्तमानपत्र स्वातंत्र्य दिलेलं असलं तरी वर्तमानपत्रांनी अयोग्य पद्धतीने बातमी जर प्रकाशित केली तर त्याच्यावर कारवाई करण्याचा अधिकार हा या कायद्याने शासनाला दिलेला आहे. तसंच गोपनीय माहिती आहे ती प्रसिद्ध करण्याची मनाई असलेला माहिती अधिकार कायदा जो 2005 आहे याच्यामध्ये स्पष्टपणे नमूद केलेला आहे की जी माहिती प्रसिद्ध करायला मनाई आहे अशी जी गोपनीय माहिती आहे ती गोपनीय माहिती जर वर्तमानपत्रांनी प्रसिद्ध केली तर अशा वर्तमानपत्रावर कारवाई करण्याचा अधिकार शासनाला आहे. उदाहरणार्थ राष्ट्रीय संरक्षणाशी संबंधित असलेली जी माहिती आहे ती माहिती वर्तमानपत्राला प्रसिद्ध करता येत नाही. तसंच जाहिराती हे वर्तमानपत्राच्या उत्पन्नाचं एक साधन आहे आणि जाहिराती हे वर्तमानपत्राच्या उत्पन्नाचं एक साधन असलं तरी अश्लील किंवा अद्भुत किंवा ग्राहक हिताचं उल्लंघन करणाऱ्या जाहिराती ज्या आहेत त्या जाहिराती प्रसिद्ध करायला वर्तमानपत्राला मनाई जी आहे ती मनाई देखील केलेली दिसून येते. याशिवाय वर्तमानपत्रांवर काही बंधनं टाकलेली आहेत, त्याच्यासाठी वृत्तपत्र नोंदणी कायदा जो आहे तो वृत्तपत्र नोंदणी कायदा हा केलेला आहे. भारतामध्ये विशेषतः जे छपाई केल्या जाणारे जे सर्व वर्तमानपत्र आहेत या वर्तमानपत्रांसाठी हा कायदा केलेला आहे. वृत्तपत्र नोंदणी कायदा 1867 नुसार भारतामध्ये जेवढी वर्तमानपत्र छपाई होतील अशा छपाई होणाऱ्या सर्व वर्तमानपत्रांना नोंदणी करणं बंधनकारक आहे. या कायद्यानुसार वर्तमानपत्राचं नाव, प्रकाशन स्थळ, प्रकाशकाचं नाव छापणं आवश्यक आहे. तसंच वर्तमानपत्रामध्ये जे लेखन प्रसिद्ध झालेलं आहे त्याची जबाबदारी नेमकी कोणाची आहे हे देखील या कायद्याद्वारे निश्चित केलं जातं. म्हणजे बातमीचं उत्तरदायित्व जे आहे ती जबाबदारी कोणाकडे आहे हे देखील या कायद्यामध्ये नमूद केलेलं आहे. याशिवाय वर्तमानपत्राच्या क्षेत्रामध्ये काम करणारे जे पत्रकार असतील, अन्य कर्मचारी असतील यांच्या सेवा शर्ती ठरवण्यासाठी 1955 मध्ये श्रमिक पत्रकार कायदा जो आहे तो श्रमिक पत्रकार कायदा संमत झालेला आहे. या कायद्यानुसार पत्रकारांचे कामाचे तास असतील, रजा असतील ते निश्चित केलेले आहेत. याशिवाय औद्योगिक विभाग अधिनियम 1947, औद्योगिक सेवा योजना अधिनियम 1946, कर्मचारी भविष्य अधिनियम 1952 हे कायदे देखील वर्तमानपत्रांना लागू केलेले आहेत. म्हणजे याचा अर्थ वर्तमानपत्राचं जे क्षेत्र आहे या क्षेत्रामध्ये नियमितता यावी या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या प्रकारचे कायदे जे आहेत ते कायदे हे केलेले आहेत. याशिवाय वर्तमानपत्राचं नियमन करण्यासाठी प्रेस काउन्सिल ऑफ इंडिया ही जी संस्था आहे ही 1978 मध्ये मुद्रित जी माध्यम आहेत त्याचे नियमन करण्यासाठी स्थापन केलेली आहे. आणि ही जी काउन्सिल आहे या काउन्सिलने विशेषतः जी मुद्रित माध्यम आहेत या माध्यमांसाठी एक आचारसंहिता जी आहे ती आचारसंहिता निश्चित केली आहे. आणि या आचारसंहितेचं पालन करणं प्रत्येक वर्तमानपत्रांवर बंधनकारक आहे. आणि या आचारसंहितेचं जे उल्लंघन करणारी जी माध्यमं असतील यांची चौकशी करून कारवाई करण्याचा अधिकार जो आहे तो कारवाई करण्याचा अधिकार हा काउन्सिलला बहाल केलेला आहे. तसंच प्रेस काउन्सिल ऑफ इंडियाने पत्रकारांच्या वर्तणुकी संदर्भात देखील वेळोवेळी आचारसंहिता जे आहेत ते जाहीर केलेले आहेत. 1990च्या दशकामध्ये प्रसिद्धी माध्यमांमध्ये टीव्ही वाहिन्या किंवा टीव्ही चॅनलचा उदय झालेला दिसतो आणि टीव्ही चॅनलवर नियंत्रण आणण्यासाठी 1995 मध्ये केबल टेलिव्हिजन नेटवर्क कायदा 1995 हा संमत करण्यात आलेला आहे. आणि या कायद्यानुसार धर्म, द्वेष, भाषा किंवा समुदायावर आधारित द्वेष पसरवणारे कार्यक्रम असतील किंवा जनहितासाठी टीव्हीच्या नेटवर्कच्या प्रसारावर बंदी लादण्याचा अधिकार जो आहे तो बंदी लादण्याचा अधिकार हा शासनाला दिलेला दिसून येतो. म्हणजे वर्तमानपत्र स्वातंत्र्य हे जरी दिलेलं दिसून येलेलं असलं तरी या वर्तमानपत्र स्वातंत्र्यावर अनेक बंधनं लादलेली आहेत. विशेषतः माहिती तंत्रज्ञान कायदा 2000 नुसार देशाचं सार्वभौमत्व किंवा एकात्मतेसाठी केंद्र आणि राज्य सरकार माहिती प्रसारणावर बंदी लादू शकतो. याशिवाय आपत्कालीन व्यवस्थापन कायदा 2005 नुसार आपत्तीबाबत खोटे किंवा तिच्याबद्दल, तिच्या गांभीर्याबद्दल घबराट निर्माण करणाऱ्या माध्यमांवर कायदेशीर कारवाई करण्याचा अधिकार देखील शासनाला आहे. याशिवाय भारतीय दंड संहिता 1860 कलम 505 नुसार समाजातील भीती किंवा घबराट पसरवणारे निवेदन असतील, अफवा असतील, बातमी प्रसिद्ध करणे, तिचा प्रसार करणे देखील गुन्हा मानला जातो. म्हणजे आपत्कालीन परिस्थितीमध्ये मुद्रित माध्यम असतील, इलेक्ट्रॉनिक माध्यम असतील यांच्यावर नियंत्रण ठेवण्याचे अधिकार सरकारला देणारे अनेक कायदे भारतामध्ये अस्तित्वात आहेत. आणि या कायद्याचा जरी हे कायदे जरी शासनाने केलेले असले तरी हे कायदे करण्यामागे शासनाचा उद्देश काय की इलेक्ट्रॉनिक माध्यमांनी, मुद्रित माध्यमांनी आपल्याला मिळालेल्या स्वातंत्र्याचा गैरवापर करू नये या दृष्टिकोनातून हे कायदे केलेले आहेत. पण हे कायदे आहेत याचा अर्थ असा नाही की या कायद्याचा वापर करून शासनाला माध्यम स्वातंत्र्य जे आहे त्या माध्यम स्वातंत्र्यावर गदा जी आहे ती गदा आणता येईल. हे कायदे फक्त वर्तमानपत्राचं नियमन करण्यासाठी आहेत. म्हणून वृत्तपत्र स्वातंत्र्य राखण्यासाठी शासनाने प्रयत्न केला आहे. कारण घटनेचं 19वं कलम आहे, या 19व्या कलमामध्ये स्पष्टपणे नमूद केलेलं आहे की भारताच्या प्रत्येक नागरिकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य नाकारण्याचा अधिकार, त्यांच्यावर गदा आणण्याचा किंवा त्यांचा संकोच करण्याचा अधिकार कोणालाही नाही. म्हणून आणीबाणीच्या काळामध्ये 1975 मध्ये न्यायमूर्ती HR Khanna यांनी स्पष्ट म्हटलेलं होतं की उराशी चांगले हेतू बाळगणाऱ्या पण कायद्याची समज कमी असणाऱ्या अतिउत्साही लोकांच्या अतिक्रमणामुळे स्वातंत्र्याला खरा धोका पोचतो. म्हणजे जे अतिउत्साही लोक आहेत की ज्यांना कायदे माहीत नाही असे लोक वर्तमानपत्र स्वातंत्र्यावर गदा आणण्याची जास्त शक्यता आहे. म्हणून त्यांचं म्हणणं असं होतं की आणीबाणीच्या काळामध्ये सरकार असामान्य अधिकार हाती घेण्याचे प्रकार सर्वच देशांमध्ये घडतात. कारण आणीबाणीच्या काळामध्ये सरकार लोकांचं स्वातंत्र्य नाकारण्यासाठी जास्तीत जास्त अधिकार आपल्या हातामध्ये घेण्याचा प्रयत्न करतो आणि अशा प्रकारांमुळे व्यक्तीचं स्वातंत्र्य जे आहे ते व्यक्तीचं स्वातंत्र्य धोक्यात येतं, अभिव्यक्ती स्वातंत्र्य धोक्यात येतं. म्हणून आणीबाणीच्या काळामध्ये कायद्याचे राज्य ही जी संकल्पना आहे ती पणाला लागते. तर न्यायमूर्ती खन्ना यांनी जे विधान केलेलं आहे त्या विधानावरून माध्यम स्वातंत्र्याचं महत्व जे आहे ते महत्व लक्षात येतं. महात्मा गांधी यांनी देखील वृत्तपत्र स्वातंत्र्याबद्दल मत व्यक्ताना स्पष्ट म्हटलेलं आहे की वर्तमानपत्राचं उद्दिष्ट काय, वर्तमानपत्र कशासाठी जन्माला आलेले आहेत. तर गांधींचं म्हणणं असं होतं की वर्तमानपत्राचं उद्दिष्ट म्हणजे प्रशासकीय यंत्रणेमधले दोष निर्भयपणे दाखवून देणे हे वर्तमानपत्र स्वातंत्र्याचं मुख्य उद्दिष्ट आहे आणि या उद्दिष्टासाठीच माध्यम स्वातंत्र्याचा जन्म झालेला आहे. म्हणून माध्यम स्वातंत्र्य हे मौल्यवान आहे आणि कोणतंही राष्ट्र स्वतःला त्यापासून वंचित ठेवू शकत नाही. म्हणजे माध्यम स्वातंत्र्य हे राष्ट्राच्या दृष्टिकोनातून मौल्यवान गोष्ट आहे आणि या मौल्यवान गोष्टीपासून जर एखादं राष्ट्र वंचित राहत असेल, एखादी व्यक्ती वंचित राहत असेल तर अशा देशामध्ये हुकुमशाही निर्माण व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून वर्तमानपत्र स्वातंत्र्य हा लोकशाहीचा कणा मानला जातो किंवा लोकशाहीसाठी वर्तमानपत्र स्वातंत्र्य हे अत्यंत महत्वाचं असतं. तर अशा पद्धतीने भारतीय राज्यघटना आणि वर्तमानपत्र स्वातंत्र्य यांचा आपसामध्ये काय संबंध आहे या संबंधाची चर्चा जी आहे ती चर्चा आपण केलेली आहे.